ना जरा साईजला थोडंसं माग राहिलं जरा, थोडीशी साईज कसं राहिली नाही तर त्या रेटवर होता मागच्या जे दोनशे एकसष्ट जो होता ना,
हा हा तिथपर्यंत जाईल प- अशी हे होती, पण साईज थोडी कमी पडली.
हा कमी पडली.
हा
कलर गन पावडर छान आहे म्हणतात ते, त्या हिशोबाने आम्ही पेमेंट देतोय म्हणे, म्हणजे रेट लावतोय.
बर बर
मागच्या ज्या पार्टीने घेतला त्याच पार्टीने घेतला, मॉलवाल्यांनी त्यांनीच घेतला.
बर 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 पण हा बोला बोला.
तर हा दोनशे ग्रॅम प्लस सरसकट.
बर
हा आणि अजून काय होतं, हा रोजचं एक सात टन माल घेणार ते.
बर
तर आजपासून कटिंगचं आहे, ते रात्री उशिरा जरा हे झालंय, मग तो हे नाही झालं आपल्याला करता नाही, फोन नाही करता आला.
बर.
तर आज आहे तर तुम तुम तुम्हाला निरोप ठेवा म्हणलं पहिल्यांदा, जसं आपलं ठरलं.
<laughs>
<laughs>
नक्की नक्की नक्की.
हा आज पूजा अर्चा करून घेतोय, तुमचं येणं व्हायला पाहिजे असं आमच्या हे आग्रहाचं निमंत्रण आहे.
हा <laughs> नक्की प्रयत्न करेल मी. उद्या एक मीटिंग आहे मला पुण्यामध्ये, ती किती वाजता आहे ते समजून घेतो आणि लवकरात लवकर जो राखलं की मी लगेच निघतो.
हा बर हो.
आम्ही पाहतो, तुम्हाला सांगतो.
आणि सगळ्यांनी आता बाकीच्यांना पण जरा हे झालंय, चांगलं वाटलंय, कारण इकडले रेट जे आहेत दीडशे रुपयाच्या पुढं काय जायना कोणाचे.
हम्म. सगळीकडे तीच परिस्थिती झाली होती.
हा
सर्वजण एकच ठेका लावून धरला होता. दीडशेच्या दीडशेच्या वर रेट जात नाही जात नाही.
हो हा हा
आजही पुण्यामध्ये एकशे अठ्ठावन्न रुपयाचं ॲव्हरेज पडलं, ज्या शेतकऱ्यांचा सत्त्याण्णव ते दोनशे साठ रुपये गेला. खालची खालची गोटी तर ते घेत नाहीत, ते वरची ठोकाळच माल घेऊन घेतात, बरोबर.
अच्छा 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 हा हा हो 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 नाही आपण सर आपण सर सगळची बोली बरं की, म्हणजे फक्त बस का आणि फुटपंचर बाहेर काढायचा.
परंतु हे होत हा बर बर दोनशे ग्रॅमच्या वर तुमचा मुळातच दोनशे ग्रॅमच्या खाली माल नाहीये.
हा दोनशे ग्रॅमचा. हो हो पण यावेळेस आहे ना तो मधला माल आहे ना कोणता, जो तिकडला जो आपला कणगरचा प्लॉट होता याच्या आधीचा, तो चारशे ग्रॅमच्या पुढे भरपूर माल होता.
हा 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 बर.
तसा हा तीनशे आणि चारशेच्या मध्ये जादा आहे, तो चारशेच्या आणि पाचशेच्या सहाशेच्या जादा फळं होती तिथं.
डॉक्टर साहेब, दोनशे तेहतीस रुपये म्हणजे आजच्या ह्या सगळ्या वादळात म्हणजे खाली आलेल्या रेटमध्ये पुन्हा उभारी भरण्याचा हा रेट आहे.
हो
म्हणजे आपल्याला दोनशे एकसष्ट भेटल, तीनशे भेटल, पण ते कधी भेटल? वातावरण खूप गरम असताना पटकन रेट होतो, पण वातावरण खाली येऊन पुन्हा तुम्ही तिजीकडे जात असताना सर्वांना दिशा देताय की आता मागच्या वर्षी दोनशे अकराची दिशा देत असताना पावणे तीनशे रुपयापर्यंत तीनशेचे पावणे तीनशेचे ॲव्हरेज पडले, जागेवर पावणे तीनशे सौदे झाले.
हो हो हा हो हो बरोबर बरोबर.
हा कदाचित कुठं तीनशे झाला असेल मला माहित नाही, पण पावणे तीनशेचा सौदा झाला होता पुण्यातही, पावणे तीनशे दोनशे नव्वद पर्यंत ॲव्हरेज पडलं होतं.
आता ह्या भागातले सगळ्यांचे ना लक्ष लागून होतं, आता सध्या काय हे होतंय तर सगळेजण थांबले होते, पण आता होतंय काय, आपले पण पूर्ण कामं झाल्याशिवाय आपण देत नाही पूर्ण.
हा
आता बरोबर आठ महिने आणि वरती अं, किती आज पाच दिवस सहा दिवस वर झाले सर.
आठ महिने
हो
बरेच दिवस बाग टिकली आपली.
हो हो, नाही ते आपण तेवढं होतच ना सर, पिरियड जातोच तेवढा.
नाही नाही, आपल्याला जनरली सहा साडेसहा सात महिन्यापर्यंत बागा टिकतात.
हो हो.
हा हा
मग हेच विशेष आहे ना, आज जे साईज होतंय किंवा काय म्हणतो ना आपण, तर अं, आपले पुण्याचे बापना शेटे, प्रकाश बापना,
हा. हो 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 हो.
त्यांनी सुद्धा नमूद केलंय आणि अभिप्राय दिला आणि आपल्याला अं, चर्चेसाठी पण त्यांनी म्हणे आपण एकत्र यायचंय का बाकीचे लोक फक्त साडेपाच सहा महिन्यातच बाग काढतात आणि कच्चा माल विकून मोकळे होतात, साईज होत नाही काही नाही.
हम्म. हम्म. वजन वाढत नाही आणि त्या पद्धतीने त्याची ग्रोथ व्हायला पाहिजे सगळ्या अँगलनी, पण ती होत नाहीये.
हो हो हो. आपले एक झाड आहे ना चाळीस किलोचं उतरतंय सर मग.
अरे वा, छान.
हा.
हा, म्हणजे दोन कॅरेट तुम्ही एका झाडावरती काढताय.
हो. मग मग आता इथे म्हणते हे हा हा जो मुद्दा आहे, कलर क्वालिटी आली किंवा झाडाने किती दिलं काय हे आपल्या हातात नाही आहे.
बरोबर आहे.
होल्ड होल्ड करून आपण एवढं ॲव्हरेज काढू शकतो, हे आपल्या हातातली गोष्ट आली परत.
बरोबर आहे. ॲव्हरेज वाढलं.
हो, तर ते म्हणे तुमचा हा गुण, हा जो गुण आहे हा राज्यात नाही देशाला मार्गदर्शक ठरतो म्हणे.
हम्म. अरे वा, छान. <laughs>
हा, त्यांनी म्हणजे नमूद केलंय ते.
हम्म हम्म हम्म. नाही, खूप अभ्यासू शेतकरी आहेत माझे जुने, खूप बऱ्याच वर्षापासूनचे संबंध आहेत, आपल्याकडे येऊनही गेलेले आहेत.
हो हो.
आणि त्यांची बरीचशा म्हणजे आजपर्यंत जागेवरच बाग जाती एवढा क्वालिटीचा माल ते काढत असतात आणि मला कायम रिपोर्ट मिळत असतो त्यांच्या बागेचा.
बरोबर.
फक्त मला जाणं होत नाही त्यांच्यापर्यंत, पण काही हरकत नाही.
हो हो हो. बर.
असे जर एकदम अभ्यासू शेतकऱ्यांनी तुम्हाला गौरवोद्गार काढून जर शाबासकी दिलेली असेल तर मला असं वाटतं ती शाबासकी मिळत असताना तुमच्या मुखातून पण अनेकांना जर असे प्रोत्साहनपर शब्द निघाले तर बरेचसे शेतकरी त्या पद्धतीने वाटचाल करतील.
हा, नक्कीच.
आणि हा वाटचाल
आज आपल्या भागातले ना आता रेट परत कडाडायला सुरुवात होणार शंभर टक्के.
मी परवा दोन चार दिवसापूर्वीच मंदीतच सांगितलेलं आहे, पुढं कडाडी कडाडच दिसणार, म्हणजे रेट कडाडलेच दिसणार.
हो
कालच्या परवाच्या सद्यस्थितीमध्ये पण सांगितलं होतं, मंदी अवस्थेत सांगितलेलं होतं. आणि आज योगाने आज दहा ऑगस्ट आहे, काल रक्षाबंधन झालेलं आहे आणि आज पुण्यामध्ये सुद्धा आवक प्रचंड होऊन सुद्धा रेट वाढले.
हो हो.
आणि तुमचा मला मेसेज पडला की दोनशे तेहतीस रुपयाचा सौदा झाला.
हा.
ही खूप म्हणजे अभिमानास्पद बाब वाटली की मंदीमध्ये सुद्धा रेट हे चांगल्या पद्धतीने आता वाढायला लागलेले आहेत.
हो
खरं त्याला मंदी आपण म्हणत नाही, थोडेसे अपेक्षेपेक्षा रेट थोडेसे खाली आले होते.
हो हो सर. हा. हो.
खाली आल्यामुळं जरा थोडीशी ही परिस्थिती आपल्याला तशी जाणवते आणि त्यात पाऊस कारणीभूत होता.
मा अं, व्यापार व्यापार नाही नाही व्यापाऱ्याकडून एकच सूचित आलं का युपी बिहारमध्ये खूप पाऊस झालेला आहे, तिथं मार्केटमध्ये य- म्हणजे अं, रस्त्या रस्त्याने गाड्या सुद्धा येऊन येऊ राहिल्या, अशी एवढी अडचण आहे त्यांच्या.
खूप खूप भयान परिस्थिती होती. आपल्याला आपल्याकडला पाऊस आपल्याला वाटतो जास्त आहे, पण काहीच जास्त नसतो. उत्तर भारतात जेव्हा पाऊस चालू होतो तेव्हा संपूर्ण व्यवस्था कोलमडलेली असते.
हो हो. बनारसमध्ये तर एवढं वाताहत झालेली आहे काही माप नाही.
हो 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 हो.
अं, त्याचे परिणाम झाले, विक्री व्हायना,
विक्री.
विक्री व्हायना.
माग मागणी खूप आहे, मागणी खूप आहे.
मागणी फक्त आता पाऊस उघडलेला आहे. आता बघा करंट म्हणजे तिथला पाऊस उघडला की मागणी ही प्रचंड आहे.
हो हो. आणि आपण सर दोनशे ग्रॅम.